करणने एक दीर्घ श्वास घेतला आणि मायराकडे नजर टाकली. त्या क्षणी ती तिचा चष्मा घालून संगणकावर संशोधन करत होती. मायराला ऑनलाईन बातम्या वाचण्याची सवय नव्हती आणि ती जणू एका वेगळ्याच जगात राहत होती. त्यामुळे तिच्याबद्दल इंटरनेटवर चर्चा सुरू आहे याची तिला अजिबात कल्पना नव्हती. करण तिच्याकडे पाहत असताना विचारांच्या गर्तेत हरवून गेला. तिच्या एकाग्र स्वभावाने तो खूप आकर्षित झाला होता. ती अभिनेत्री असताना तिने पहिल्याच चित्रपटात उत्कृष्ट कामगिरी करत आपली कारकीर्द सर्वोच्च शिखरावर नेली होती. पण प्रसिद्धीच्या शिखरावर असतानाही तिने अभिनय क्षेत्रातून निवृत्ती घेतली आणि कधीही मागे वळून पाहिलं नाही. मनोरंजन क्षेत्राशी संबंधित बातम्यांकडेही तिने कधी नजर टाकली नाही. विद्यार्थिनी म्हणून सुद्धा ती तितकीच मेहनती होती. तिने कायम सर्वोत्तम प्रयत्न केले. करणने ऐकलं होतं की ती दरवर्षी एक विशेष शिष्यवृत्ती मिळवत होती. प्राध्यापक जोनाथन तिचं खूप कौतुक करत असायचे. पण तरीही ती कधी गर्विष्ठ झाली नाही. तिने स्वतःला सतत अधिकाधिक सुधारण्यासाठी झोकून दिलं होतं. ती नेहमी ज्ञानाची भूक ठेवायची आणि ते ज्ञान स्पंजासारखं शोषून घ्यायची. शिवाय ती अत्यंत शांत आणि निर्णायक होती. तिचं पुढे जाणं किंवा मागे हटणं हे कधीही भावनिक नसून परिपक्व निर्णयांसारखं वाटायचं. काहींना हे थोडं थंडपणे वागणं वाटलं असतं, पण करणला माहीत होतं की तिने स्वतःभोवती एक जाड भिंत उभी केली होती स्वतःचं रक्षण करण्यासाठी. जगाशी सावधपणे वागणं हे तिचं एक नैसर्गिक स्वभाव बनून गेला होता. जेव्हा समीर विमानातून खाली उतरला तेव्हा त्याला थेट ऑफिसमध्ये ओढून आणण्यात आलं. त्यानंतर सेक्रेटरीने एक छोटा डोंगर वाटावा इतक्या फायली त्याच्या कॅबिनमध्ये हलवून ठेवल्या. समीरने वरच्या फायलीपैकी एक उचलली आणि विचारलं, हे तर मिस्टर सिंघानियाचे डॉक्युमेंट्स नाहीत का? सेक्रेटरीने मान हलवत उत्तर दिलं, हो मिस्टर सिंघानिया. करण सर म्हणाले की ते सध्या खूप बिझी आहेत, म्हणून त्यांनी हे तुम्हाला सोपवले. बिझी? कसल्या कामात एवढे बिझी आहेत ते? समीरने सेक्रेटरीने नुकतंच केलेल्या कॉफीचा एक घोट घेत विचारलं. सेक्रेटरी काही क्षण गप्प राहिली. ती थोडी घाबरलेली वाटत होती. शेवटी तिने सावधपणे आणि हळू आवाजात उत्तर दिलं, मिस्टर सिंघानिया सध्या त्यांच्या बायकोसोबत वेळ घालवण्यात बिझी आहेत. हे ऐकताच समीरच्या तोंडातून कॉफी उडाली आणि त्याला जोरजोराने खोकला सुरू झाला. सेक्रेटरीने घाईघाईने काही टिश्यू पेपर्स त्याच्या हातात दिले आणि सहानुभूतीने त्याच्याकडे पाहिलं. समीरने टिश्यू घेतले आणि चकित होऊन विचारलं, क काय म्हणालीस तू पुन्हा? सेक्रेटरीने घशातला अडथळा दूर करत पुन्हा सांगितलं, मिस्टर सिंघानिया म्हणाले की त्यांना त्यांच्या बायकोसोबत वेळ घालवायचा आहे, म्हणून त्यांनी हे काम तुमच्यावर सोपवलं. तो माणूस आहे की काय? मी आत्ता विमानातून आलोय. दहा दिवसांच्या बिझनेस ट्रिपवर होतो. अजून जेटलॅग गेलेला नाहीये. समीरने चिडून म्हटलं. त्याचा राग पाहून सेक्रेटरीने सरळपणे उभं राहत थोडं घाबरत उत्तर दिलं, थ थांबा, बायको? त्याने खरंच असं म्हटलं की त्याला त्याच्या बायकोसोबत वेळ घालवायचा आहे? समीरने पुन्हा विचारलं. सेक्रेटरीने हळूच मान हलवली. हे कसं शक्य होणार? करणने लग्न केलं होतं ते फक्त त्याच्या आजींच्या समाधानासाठी ना? ते फक्त एक सोयीचं लग्न होतं असं वाटत होतं. आता तो म्हणतोय की त्याला बायकोसोबत वेळ घालवायचा आहे. हे नेमकं काय चाललंय? समीर गोंधळलेला होता. गेले दहा दिवस तो परदेशात कंपनीबद्दल चिंता करत होता आणि इथे करण बायकोसोबत वेळ घालवण्यात गुंतलेला होता. सेक्रेटरीने शांतपणे समीरकडे त्याचा मोबाईल फोन दिला. समीरने चष्म्याला नाकावर वर सरकवत सवयीने तिच्याकडे पाहिलं. फोन ठेवला आणि त्यावर काही वेळ स्क्रोल करत विचारलं, मी नेमकं काय मिस केलं? सेक्रेटरीने सावधपणे सांगितलं, फक्त गोष्टीची सुरुवात. नाटक लवकरच समजेल तुम्हाला. समीरने फोन परत दिला आणि विचारलं, आपल्या कंपनीच्या बाहेर खूप पापराजे जमा झालेत का? सेक्रेटरीने मान हलवली. आणि? समीरने पुन्हा विचारलं. म्हणूनच मिस्टर सिंघानी ऑफिसमध्ये आले नाहीत आणि त्यांच्या बायकोसोबत वेळ घालवत आहेत. समीर सर, या काही फायली तुमच्या स्वाक्षरीसाठी आहेत, तर काही मीटिंगमध्ये डिस्कस कराव्या लागतील आणि मग. सेक्रेटरी उत्साहाने सांगू लागली. समीरने पुन्हा एकदा चष्मा सरकवला आणि मध्येच थांबवत म्हणाला, एक कप कॉफी करून आण, ती पण एक्स्ट्रा स्ट्रॉंग. करणच्या या अशक्य मागणीमुळे समीर काय करणार? शेवटी मित्रासाठी थोडा त्रास सहन करावाच लागतो. तरीही आता समीरला ती बाई कोण होती जिने करणला इतकी मोहिनी घातली याची उत्सुकता लागून राहिली होती. जरी करण समलैंगिक नव्हता तरीही त्याला कधीच स्त्रियांच्या सौंदर्याचं एवढं आकर्षण वाटलं नव्हतं. तो जणू कुठलाही भावनारहित यंत्रमानव वाटायचा. त्याच्या आजींच्या मते तो प्रेमाच्या बाबतीत पूर्ण अक्षम होता. जर हे सगळं असं नसतं तर सुगंधा आजींनी त्याचं लग्न लावण्यासाठी इतकं मोठं आंदोलन उभारलं नसतं. त्याने लग्न करावं म्हणून त्या याआधीही आग्रह करत होत्या, पण यावेळी त्या खूपच ठाम होत्या. त्याने तर दोन दिवस उपवास केला आणि त्यामुळे करण आणि समीर दोघेही हादरले. याच्या काही दिवस आधीच त्यांना कळालं होतं की आजींना ट्यूमर झाला आहे. अशा परिस्थितीत करण कसा काळजीत पडणार नाही? त्यामुळेच उपवासाचं कळताच करणने लगेचच शरणागती पत्करली. त्याचवेळी समीरने करणला एक बनावटी लग्न प्रमाणपत्र घेण्याची कल्पना दिली. सुरुवातीला करणने ही कल्पना नाकारली, पण त्याच्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता म्हणून शेवटी त्याने समीरचं म्हणणं ऐकून घेतलं. यानंतर योग्य मुलगी शोधणं हे मोठं आव्हान ठरलं, कारण करण कुठल्याही स्त्रीशी प्रेमसंबंधात नव्हता. कोणीही अनोळखी मुलगी निवडणं सुरक्षित नव्हतं आणि जर निवडलेली मुलगी हुशार नसेल तर ती सुगंधा आजींना सहजपणे विश्वासात घेऊ शकणार नाही. शेवटी एकमेव पर्याय म्हणून सोफिया हिचं नाव पुढे आलं. त्यावेळी दोघांनी मिळून सोफियाला यात सहभागी करण्याच्या निर्णयावर एक रिस्क असेसमेंटही केलं. त्यात निष्कर्ष असा निघाला की सगळ्यात वाईट परिस्थिती म्हणजे करणला खरंच लग्न करावं लागेल आणि नंतर तो सोफियापासून सुटू शकणार नाही. करण द्विधा मनस्थितीत होता. अजूनही निर्णय घेऊ शकत नव्हता. तेव्हाच त्याला बातमी मिळाली की लताने आणलेली खीरही सुगंधाजींनी नाकारली आणि चक्क वाटी उलथवली. हे ऐकताच करणने गडबडीत गाडीची चावी घेतली आणि समीरला सांगून निघून गेला की सोफियाला फोन कर आणि तिला सिव्हिल अफेअर्स ब्युरोच्या गेटवर बोलाव.
करण एक क्षणही थांबू शकत नव्हता. पण करण आणि समीरचा अंदाज पूर्णपणे चुकला. जेव्हा दोघं जोरदार वाऱ्यात त्या कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ उभे होते, तेव्हा समीरला करणच्या चेहऱ्याकडे पाहायलाही धाडस होत नव्हतं. त्या क्षणी समीर सोफियावर चिडलेला होता, पण तिच्याबद्दल वाईटही वाटत होतं. करणसाठी इतक्या महत्त्वाच्या क्षणी तिने त्याला तिथे एकटं सोडलं. यानंतर ती कधीही करणशी लग्न करू शकेल अशी शक्यता उरलीच नव्हती. त्याला खरंच वाटलं होतं की आकाशला फोन करून सांगावं की हीच त्याच्या बहिणीची शेवटची संधी आहे करणशी लग्न करण्याची. पण सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्या क्षणी करणने त्या ऑफिसच्या गेटवर भेटलेल्या एका तरुण मुलीशी लग्न केलं. काय योगायोग! पण सगळ्यात अचंबित करणारी गोष्ट म्हणजे समीरचा मित्र करण अशा विचित्र परिस्थितीत अडकला, हे तर केवळ एक अविश्वसनीय चमत्कार वाटत होता. या सगळ्या गोष्टी आठवत समीरने एक सुस्कारा टाकला आणि समोरच्या महत्त्वाच्या कागदांवर स्वाक्षरी करत बसला. समीर आपल्या विचारात गर्क होता तेव्हाच त्याला आकाशचा फोन आला. आकाश कोणतेही वळण न घेता थेटच म्हणाला, समीर काय चाललंय? करण इतका संतापलेला का आहे? तो खरंच गंभीर आहे का? माझी बहीण रात्रंदिवस रडते आहे. कृपया करणला भेटायला सांग. मला त्याच्यासमोर माफी मागण्यास काहीच हरकत नाही, पण तो शांत व्हावा आणि मीडियाला सांगावं की त्या अफवा निराधार आहेत. जर तो आग्रह करत असेल तर आम्ही सोफियासोबत त्याचं नातं जाहीर करण्यास तयार आहोत. तिचं करिअर त्यांच्या लग्नापेक्षा महत्त्वाचं नाही. ते दोघं स्थिर स्थावर झाल्यावर तिच्या करिअरच्या गोष्टी आपण बघू. समीरने मनातच एक सुस्कारा टाकला. चोप्रा कुटुंबाला खरंच वाटत होतं की सोफियाच करणसाठी योग्य जोडीदार आहे. बहुधा म्हणूनच सोफियाने तेव्हा करणला नकार देण्याची हिंमत केली. काही वेळाने समीरने मन घट्ट केलं आणि आकाशला नकार दिला. प्रेसिडेंट चोप्रा, मला या गोष्टींचा नेमका तपशील माहिती नाही. मी नुकताच एक बिझनेस ट्रिपवरून परतलोय आणि अद्याप करणला भेटलो नाही. करण कंपनीत नाहीये का? मी त्याला फोन केला होता पण लागला नाही, त्यामुळेच तुमच्याशी कॉल ट्रान्सफर केला गेला. आकाश नाराज स्वरात म्हणाला. समीरने मनातच शिवी दिली. करण, तुला काही कळतंय का? सगळं माझ्यावर सोपवतोस. शेवटी समीरला खोटं बोलावं लागलं. त्याने करणच्या आजीचं नाव पुढे करत म्हटलं, हो चोप्रा सर, खरं तर करणच्या आजीने त्याला घरी बोलावलं आहे. हे ऐकून आकाश शांत झाला. करणच्या आयुष्यात त्याच्या आजीचं सर्वोत्तम प्राधान्य होतं हे सगळ्यांना माहिती होतं. शेवटी आकाश फक्त एवढंच म्हणाला, ठीक आहे, कृपया त्याला एक वेळ काढून जेवायला बोलवा. हो आकाश. समीरने सुटकेचा निश्वास टाकत ते ओझं दूर केल्यासारखं वाटलं. दरम्यान आकाशने फोन ठेवताच त्याने आपल्या सचिवाला विचारलं, त्या मुलीचं ओळखपत्र मिळालं का? सेक्रेटरीने मान डोलावली आणि मायरा सिंगबद्दलचं कागदपत्र आकाशसमोर ठेवलं. मात्र आकाशने त्याच्या हाताला थोपटत म्हटलं, मला तिच्यात काही स्वारस्य नाही, हे सोफियाला द्या. समजलं? सेक्रेटरी म्हणाली आणि ऑफिसमधून निघून गेली. त्या क्षणी सोफिया रोहित आणि डेव्हिडसोबत होती. काल दिवसभर रडल्यावर तिच्या आई आणि भावाच्या समजावणीमुळे ती थोडी शांत झाली होती. सोफिया दात खात म्हणाली, ती मुलगी कोण आहे ते एकदा मला सापडू दे, तिचं कातडं सोलून टाकीन. रोहितने एक दीर्घ उसासा टाकत म्हटलं, सोफिया, अशा पद्धतीने रागावू नकोस. ती तुझ्याशी कुठे तुलना करू शकते? तू तिच्याहून खूपच सरस आहेस. पण जर लोकांना तुमच्या वादाबद्दल कळालं तर तुझी प्रतिमा खराब होईल. तुला लक्षात ठेवायला हवं की तू भविष्यात एक पुरस्कार विजेती अभिनेत्री होणार आहेस. कसली पुरस्कार विजेती? मला नामांकनही मिळालं नाही. मिस्टर रोहित, तुम्ही माझी थट्टा करत आहात का? सोफिया संतापून म्हणाली. रोहितचं मन मात्र गोंधळून गेलं होतं, पण चेहऱ्यावर तो शांत राहिला आणि म्हणाला, सोफिया, तू अजून फक्त बावीस वर्षांची आहेस. तीन वर्षांनीही तू पंचवीसचीच असशील. हेच तर आयुष्यातले सर्वोत्तम वर्ष असतात. या तीन वर्षात तू निश्चितच अधिक चांगली होशील. तू आमच्या कंपनीची आवडती आहेस. तुला आणखी चित्रपटात काम मिळेल. फक्त वेळेचीच गोष्ट आहे. तुला पुरस्कार नक्की मिळेल. रोहितच्या शब्दांनी सोफियाचा राग थोडा शांत झाला. त्याचवेळी डेव्हिड रोहितकडे कौतुकाने पाहू लागला. त्याच्या मते सोफिया हे एक टाइम बॉम्ब होती आणि रोहित तिचा निष्कलंकपणे सामना करू शकणारा माणूस. तो फक्त सोफियालाच नव्हे तर तिच्या आईलाही समजावू शकतो हे डेव्हिडने पाहिलं होतं. तेवढ्यात सोफियाच्या मोबाईलला कॉल आला. डेव्हिड थोडा दचकला, कारण रोहितनेच आधी तिला सांगितलं होतं की मोबाईल स्वतःजवळ ठेवायचा, रागाच्या भरात ती काही पोस्ट करू नये किंवा फोन फेकू नये म्हणून. डेव्हिडने सहजच मोबाईल हातात घेतला आणि मेसेज उघडला. मेसेज बघताच तो आश्चर्यचकित झाला. काय झालं? सोफियाने विचारलं. डेव्हिड घाईघाईने म्हणाला, अरे, अध्यक्ष आकाश यांनी एक फाईल पाठवली आहे, करणशी लग्न केलंय अशी अफवा पसरलेल्या मुलीबद्दल. सोफियाने डेव्हिडच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला आणि ती फाईल उघडून पाहू लागली. हं, मी समजले होते की ती काही खास असेल, पण ही तर फक्त एक विद्यार्थिनी आहे. सव्वीस वर्षांची डॉक्टरेट करत असलेली. इतकी म्हातारी? करणला इतकी लगबग झाली होती लग्नाची की त्याला आपली मानसही खाली घ्यावी लागली. अशी मुलगी सुंदर असतेच कुठे? जी मुलगी खूप शिकते ती नक्कीच कुरूप असते. सोफियाने तुच्छतेने म्हणत मोबाईल परत डेव्हिडकडे दिला. क्षणभर थांबून सोफिया उठून उभी राहिली आणि व्यंगात्मक हसत म्हणाली, चला कपडे बदलते आणि आपण जाऊया त्या डॉक्टरेट करणाऱ्या मुलीला भेटायला. मला विचारायचं आहे तिने करणकडून किती पैसे घेतले आणि ते पैसे मला परत द्यायला सांगायचं आहे. तिने करणचे पैसे घेऊनही कसा काय चेहरा ठेवला? काय बेशरम आहे. तिची प्रतिमा खराब करायची आणि तिला हॉस्पिटलमधून हकलून द्यायचं. नाही, तिला तर एम सिटीमधूनच हकलून द्यायचं, जेणेकरून इथलं एकही इस्पितळ तिला ठेवणार नाही. रोहितला ती थांबवायचं होतं, पण विचार करून त्याने काही न बोलणंच पसंत केलं, कारण तो सोफियाचा स्वभाव ओळखून होता. जेव्हा तिचा राग असतो तेव्हा तिला मोकळं सोडणं हाच उपाय असतो. चोप्रा कुटुंब हे श्रीमंत आणि प्रभावी होतं. सोफियाने काहीतरी फारच अति केलं नाही तर आकाश तिच्या सगळ्या गोष्टी सांभाळून घेईल याची त्याला खात्री होती. रोहितला फक्त त्या निरागस मुलीची कीव आली जिने अजाणतेपणे सोफियाचा राग ओढवून घेतला होता. पण ही तर अशीच दुनिया आहे, एकमेकांना पायदळी तुडवणारी. त्याच्या हातात काहीच नव्हतं. सोफिया लॉकर रूममध्ये गेल्यानंतर डेव्हिडने रोहितसमोर फोन धरला आणि हळू आवाजात म्हणाला, मिस्टर रोहित, हे पहा, ही व्यक्ती ओळखीची वाटते ना? रोहितने फोन घेतला आणि अगदी सहज नजर टाकली. पण जेव्हा त्याने फोटो पाहिला तेव्हा त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं. डेव्हिडने पाहिलं की रोहित त्याच्याकडे गंभीर नजरेने पाहत होता. तेव्हा तो म्हणाला, मला वाटतं ही थोडीफार मी सोफियासारखी दिसते. फोटोत दोन लोक होते, करण आणि एक सडपातळ तरुणी. त्यांचे बोटं एकमेकात गुंतलेले होते आणि ती तरुणी थोडं डोकं वाकवून करणकडे हसत पाहत होती, तर करण तिच्याकडे प्रेमळ नजरेने पाहत होता. फोटो थोडा ब्लर होता, त्यामुळे करणचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. तरीसुद्धा त्याचा देहयष्टी आणि हावभावांमुळे त्याला ओळखणं कठीण नव्हतं. पहिल्या नजरेत ती मुलगी खरंच सोफियासारखी वाटत होती, पण ती सोफियापेक्षा जास्त सडपातळ होती. तिचं निरागस हास्य अगदी सोफियासारखंच वाटत होतं. नाही, ती सोफियासारखी नाही वाटत होती, ती अविकासारखी वाटत होती. रोहितच्या लक्षात आलं की त्या मुलीचं नाव अविका राज होतं आणि ती सव्वीस वर्षांची आहे. हे सगळं त्याला सोफियाला मिळालेल्या फाईलमधून आठवलं. त्याच्या मनात विचार आला, अगदी वय पण जुळतंय. रोहितने फोन बाजूला ठेवला आणि डेव्हिडला म्हणाला, थोड्या वेळाने मी सोफियासोबत राहा, मला कंपनीत परत जायचं, एक महत्त्वाचं काम आहे. डेव्हिड गोंधळला, पण मिस्टर रोहित, मी मला भांडायचं काहीच येत नाही. काही गोंधळ झाला तर काय करायचं? रोहितने लॉकर रूमच्या दाराकडे पाहून उत्तर दिलं, तिला भांडायला जाऊ द्यायचं नाही. जर तिचे फोटो भांडताना आले तर तिची इमेज खराब होईल. हेच कारण सांगून तिला समजवावं. मला खात्री आहे ती ऐकेल. रोहित निघून गेल्यानंतर डेव्हिड तिथेच घुटमळत राहिला. त्याला भीती वाटत होती. दरम्यान सोफिया तिचा मेकअप नीट करत होती. ती त्या कुरूप पीएच डी विद्यार्थिनीसमोर हरणार नव्हती. एकदाचा तिचा मेकअप पूर्ण झाला तेव्हा रोहित खूप वेळापासून तिथे नव्हता. डेव्हिडने रोहितने सांगितलेली कारण घाबरत घाबरत सोफियाला सांगितली, पण डेव्हिडच्या आश्चर्याचा पारावार उरला नाही. सोफियाने काही गोंधळ घातला नाही. तिने डेव्हिडच्या खांद्यावर थाप मारली आणि म्हणाली, घाबरू नकोस, मी तिच्याशी भांडणार नाही. मला फक्त तिचं एक दर्शन घ्यायचं आहे. एवढं शिक्षण घेणारी मुलगी बघायला मिळणं दुर्मिळ असतं. तुलाही उत्सुकता नाही वाटत? हे बोलून ती हसली आणि डेव्हिड तिच्या मागे चालत निघाला. दरम्यान मायरा सिंग नेहमीसारखी तिच्या कामात व्यस्त होती. मॉलीने तिच्या टेबलावर एक कप अमेरिकनो कॉफीचा ठेवला आणि टेबलवर बोटं ठोकत म्हणाली, ए, जरा डोकं वर करून माझ्याकडे बघशील का? मायराने वर बघितलं आणि शांतपणे म्हणाली, तुझा चेहरा थोडा सुजलेला वाटतो. मायरा, तुला अक्कल आहे की नाही? मॉलीने दात खात रागाने तिच्याकडे मोठ्या डोळ्यांनी पाहिलं. मायरा हसली आणि कॉफीचा कप उचलत तिने मॉलीच्या हातावर हलकीशी थाप मारली. ती म्हणाली, काय झालंय मॉली, नीट सांग. मॉलीने खुर्ची जवळ ओढली आणि बसली. मग ती म्हणाली, मायरा, तू स्वतःला इतकं थकवू नकोस. तू आता लग्न केलेलं आहेस, स्वतःची थोडी तरी काळजी घे. मी ठीक आहे. मायराने कॉफीचा एक घोट घेतला. थोडं थांबून ती पुढे म्हणाली, करण आणि सुगंधा आजी दोघंही ठीक आहेत.
ए हं, मॉलीने दात खाल्ले. तू हे सगळं फुशारकी म्हणून सांगतेस ना? मायरा सिंगने मॉलीचा चेहरा जवळ येताना पाहिला आणि मागे सरकून तिला हलकेच दूर ढकललं. विषय तूच काढलास. मॉलीने मायराची खुर्ची आपल्याकडे ओढली आणि चिडून म्हणाली, तुझ्यात जराही भावना नाहीत. उपकार विसरलेस. मायरा हसली आणि नजर चुकवत म्हणाली, काय म्हणायचंय तुला? स्पष्ट बोल. मॉलीला समजलं की ती मूळ विषयावरून भरकटली आहे. ठक. मॉलीने तिचा मोबाईल टेबलावर जोरात आपटला. हे बघ, तू आणि करण यांच्याबद्दलचं बातम्यांमधलं नवीन काहीतरी. तू सध्या इंटरनेटवर सगळ्यात जास्त चर्चेत आहेस. ठक. तिने पुन्हा एकदा मोबाईल टेबलावर आपटला. तुझी लोकप्रियता आता सोफिया म्हणजेच लिटल एवा हिच्याही पुढे गेली आहे. मायराच्या चेहऱ्यावरचं हास्य एकदम निघून गेलं. तिने मोबाईलकडे पाहिलं आणि विचारलं, काय चाललंय नीट सांग. मॉलीने सावधपणे आजूबाजूला पाहिलं. हे पाहून मायरा म्हणाली, काही काळजी करू नकोस, इथे आपल्याशिवाय कोणीच नाही. मायराची शांत प्रतिक्रिया पाहून मॉली अजूनच वैतागली, कारण तिच्यामध्ये हे काही साधं प्रकरण नव्हतं. पण आता वाद घालण्यात काही अर्थ नव्हता. तुला माहिती आहे का, करणचं एक अफवा असलेलं प्रेयसीबद्दल प्रकरण होतं. ती म्हणजे सोफिया, एक लोकप्रिय अभिनेत्री. तिचं घराणं श्रीमंत आहे, त्यामुळे तिला काहीच काम करण्याची गरज नव्हती. पण तरीही तिने मनोरंजन सृष्टीत यायचं ठरवलं. तिने जेव्हा डेब्यू केला तेव्हा ती एक गूढ अभिनेत्री अविका हिच्यासारखी दिसते असं लोकांचं म्हणणं होतं. म्हणूनच लोकांनी तिला लिटिल एवा असं नाव दिलं. असं म्हणतात की ती भविष्यात इवापेक्षाही मोठी स्टार बनेल. सध्या तरी ती खूपच लोकप्रिय आहे. मायराने शांतपणे मान हलवली. अगं, तुला अजूनही समजत नाहीये का? मॉलीने कपाळावर आठी आणत विचारलं. समजलंय, पण तू हे सगळं का सांगतेस हेच समजत नाही. मायराने कॉफीचा एक घोट घेत म्हटलं. मॉली तिच्याकडे रोखून पाहत म्हणाली, माझा मुद्दा एवढाच आहे की करणची एक अफवांमधली प्रेयसी होती. ती फार सुंदर आहे. ओह. मायराने मान डोलावली, समजल्याचं दर्शवत. दोघे काही क्षण एकमेकींकडे शांतपणे पाहत राहिल्या. मग? मग? दोघे एकाच वेळी बोलल्या. मग काय? मला ते माहिती आहे. करणने मला सांगितलंय की ती त्याची एक्स गर्लफ्रेंड नाही. त्याचं असं म्हणणं होतं की त्याला कोणतीही एक्स गर्लफ्रेंड नव्हतीच. मायराने मॉलीकडे पाहत उत्तर दिलं. तुला खरंच वाटतं का की तो जे काही सांगतो ते सगळं खरं असतं? मॉलीने वैतागून विचारलं. अर्थातच. तू काय म्हणतेस? मी त्याच्या अफवा पसरलेल्या प्रेयसीला शोधावं आणि तिच्याशी भांडावं? मी तसं काही का करावं? मायरा सिंगने शांतपणे विचारलं. मॉली तिच्याकडे चिडून पण काहीही न बोलता पाहत राहिली. मायराने मॉलीच्या डोक्यावर थोपटलं आणि म्हणाली, अगं वेडे, जेव्हा तू कधी प्रेमात पडशील तेव्हा मला नक्की सांग. मी प्रार्थना करते की तू फसली जाणार नाहीस. तू फार लवकर भावनिक होऊन जातेस.
मी? तू माझ्याबद्दल बोलतेस? मॉलीने अविश्वासाने स्वतःच्या नाकाकडे बोट दाखवत विचारलं. मायराने आपली खुर्ची टेबलाजवळ सरकवत म्हटलं, जेव्हा तू एखाद्याशी नातं ठेवशील तेव्हा बाहेरच्यांपेक्षा आणि अफवांपेक्षा त्याच्यावर लक्ष केंद्रित कर. आपल्या जोडीदारावर विश्वास ठेवणं फार गरजेचं असतं. मॉली लगेच उत्तरली, तू शौर्य लुथरावर विश्वास ठेवला होतास आणि शेवटी काय झालं? त्यानेच तुला फसवलं ना? मायराचा चेहरा क्षणार्धात काळवंडला. हे पाहून मॉलीला समजलं की तिने मायराच्या दुखऱ्या ठिकाणी हात ठेवला आहे. ती पटकन म्हणाली, सॉरी मायरा. मायराने थोडं मान हलवत शांतपणे उत्तर दिलं, तू बरोबर आहेस मॉली, पण शौर्य लुथरासोबत असताना माझं वागणं आणि निर्णय यावर मला कोणताही पश्चाताप नाही. म्हणूनच मी करणवर विश्वास ठेवणं निवडलं. जर कधी मला कळालं की त्याने मला फसवलंय तर मी त्याच्याशी नातं तोडून टाकीन. शौर्यसोबत असताना मी जशी प्रामाणिक होते तशीच आता मी करणवर विश्वास ठेवते. भविष्यात जर त्याने फसवणूक केलीच तर मी वेळीच निर्णय घेईन. भविष्य कोणालाच माहीत नसतं, त्यामुळे काय होईल किंवा होणार नाही याचं चिंतन करणं फुकट आहे. समजलं का? मॉली मायराकडे नुसती पाहत राहिली. त्या क्षणी तिच्या मनात करणसाठी काळजी दाटून आली. सर, तुमचं भवितव्य बघून काळजी वाटते. मायरा सतत भावनांच्या आतच ठेवते हे स्पष्ट होत होतं. मॉलीच्या मनात विचार आला, मायराला खरंच प्रेम काय असतं हे माहिती आहे का? तिला प्रेमाची जाण आहे का? मायरा म्हणजे गोंधळलेली आणि प्रेमाबाबत अजूनही अपरिपक्व स्त्री होती. मॉलीने जीभ चावली आणि चिडून मनात म्हटलं, मिस्टर करण, तुम्हाला तिचं मन जिंकायला अजून खूप मोठा प्रवास करावा लागणार आहे. तेवढ्यात दरवाजाबाहेरून एक गोंडस सुरात स्त्रीचा आवाज आला, हीच जागा आहे का? मायरा आणि मॉली दोघे एकाच वेळी वर पाहू लागल्या. एक सडपातळ स्त्री जिने चेहऱ्याच्या खालचा भाग काळ्या मास्कने झाकला होता आत शिरली. तिच्या डोळ्यांशिवाय संपूर्ण अंग झाकलेलं होतं. त्या बाईसोबत एक साधेपणाने कपडे घातलेली मुलगी होती, जिला पाहून वाटत होतं की ती अजून विद्यार्थिनीच आहे. तिने मान हलवत उत्तर दिलं, हो, हीच जागा आहे. त्याचवेळी त्यांच्या मागे दोन उंच काळे सूट घातलेले आणि गॉगल्स लावलेले पुरुष उभे होते. मास्क घातलेल्या त्या बाईने आजूबाजूला पाहिलं आणि विचारलं, इथे मायरा आहे का? तिचा आवाज सौम्य आणि मोहक होता. मायरा सिंग उभी राहिली. मीच आहे. त्या बाईच्या डोळ्यांनी मायराला एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पाहिलं आणि ती म्हणाली, तू दिसायला खूप छान आहेस. मॉली पुढे झाली आणि मायरासमोर उभी राहिली. तू कोण आहेस? तुला काय हवंय? त्यावेळेस बहुतेक लोक जेवणासाठी बाहेर गेले होते. हे औषधशास्त्राच्या विद्यार्थ्यांचं ऑफिस होतं. हे ठिकाण एकटं आणि शांत होतं, त्यामुळे बाहेरच्यांना इथे पोहोचणं कठीण होतं. मॉलीच्या सहज ज्ञानाने तिला जाणवलं की हे लोक त्रास देण्यासाठीच आले आहेत. त्या मुखवटा घातलेल्या बाईने मॉलीला बाजूला ढकललं आणि म्हणाली, हे तुझं प्रकरण नाही आहे. त्यानंतर तिने मायरा सिंगकडे बोट दाखवत म्हटलं, मी हिला शोधतेय, तुला नाही. बाजूला हो. मॉली थोडीशी डगमगली. ती चिडून म्हणाली, तू कोण आहेस? तू इथे गोंधळ घालायला आली आहेस का? मी पोलिसांना बोलावते. मायरा सिंगने मॉलीचा हात धरला आणि त्या तिच्याकडे दाखवलेल्या बोटाकडे शांतपणे पाहत विचारलं, काय झालंय? ती मास्क घातलेली बाई काही क्षणांसाठी थबकली. तिला अपेक्षा नव्हती की मायरा इतकी शांत असेल. हळूहळू सावरत ती विचारू लागली, तू करणला ओळखतेस का? तेवढ्यात मॉलीच्या लक्षात आलं, तूच का ती सोफिया? मायरा सिंग हसू लागली. मॉली खरंच खूप चपळ होती. सोफियाने चेहऱ्यावरचा मास्क काढला आणि मिश्किल हसून म्हणाली, किती हुशार आहेस ग. मॉली पुन्हा सोफियासमोर उभी राहिली आणि म्हणाली, तुला काही सांगायचं असेल तर करणला शोध. मायराकडे कशाला आलीस? मायराने तिला हलकेच मागे ओढलं. तिला माहीत होतं मॉली तिची काळजी घेत होती, जणू एखादी कोंबडी आपल्या पिल्लाचं रक्षण करते. सोफियाच्या चेहऱ्यावर एक उपरोधिक हसू उमटलं. ती म्हणाली, म्हणजे तुला माहिती आहे मी का आले आहे? तर मग करणपासून दूर राहा, घटस्फोट घे. ऐकलंस का? मॉलीने एक कटाक्ष मायराकडे टाकत हसून विचारलं, ही बाई ठीक आहे ना? हिला काही मानसिक त्रास वगैरे आहे का? मायराने काहीच उत्तर दिलं नाही. ती फक्त शांतपणे सोफियाकडे पाहत राहिली. हीच ती लिटिल इवा का? काय खरंच त्या दोघी एकसारख्या आहेत? मॉलीचं वक्तव्य ऐकून सोफिया संतापली. ती ओरडली, तुलाच मानसिक त्रास आहे. मायराने मॉलीला मागे ओढला आणि हळू आवाजात म्हणाली, बस झालं. त्यानंतर तिने सोफियाकडे बघून शांतपणे विचारलं, करणला माहिती आहे का तू इथे आली आहेस? मायरा सिंगचं हे वाक्य ऐकून सोफिया गप्प झाली. मायरा पुढे म्हणाली, मी करणला फोन करू का? लग्नासाठी जसं दोघांची संमती लागते तसंच घटस्फोटासाठी सुद्धा लागते. तो तयार असेल तर मलाही हरकत नाही. त्याच्याशी बोलून घ्या आधी. मायराची ही शांत वृत्ती सोफियासाठी जणू अंगारावर तेल ओतल्यासारखी होती. ती थरथरत उभी होती, पण स्वतःला सावरत म्हणाली, छळ करणारी बाई, सांग किती घेतलेस तू त्याच्याशी लग्न करण्यासाठी? मी दुप्पट देईन. आत्ताच घटस्फोट घे. सोफिया क्षणभर सुन्न झाली. तिच्यासोबत आलेल्या दोन उंच अंगरक्षकांपैकी एक जागेवरच स्थिर उभा होता, तर दुसरा आपल्या कोपराला धरून वेदनेने विव्हळत होता. काही क्षणांनी सोफिया ओरडली, डेव्हिड, हिला ठोक, माझ्यासाठी मार हिला. पण डेव्हिडने सोफियाकडे दुर्लक्ष केलं. त्याचं लक्ष फक्त मॉलीकडे होतं, जी मदतीसाठी फोन करत होती. हॅलो, वन वन झिरो, मी मेडिकल हॉस्पिटलमध्ये आहे. माझ्यावर आणि माझ्या मैत्रिणीवर हल्ला चालू आहे. मला वाटतं ते आम्हाला मारायला आले आहेत. पत्ता आहे. डेव्हिड धावत तिच्याजवळ आला आणि गयागईत म्हणाला, म मॅडम प्लीज पोलिसांना फोन करू नका. मॉलीने कॉल कट केला आणि उपरोधिक हसत म्हणाली, तुम्ही सगळे मिळून इथे आमच्या कामाच्या ठिकाणी गोंधळ घालायला आलात आणि तरीसुद्धा मला पोलिसांना फोन करू नका असं सांगताय?
मुली, तुला काहीतरी मेंदूशी संबंधित प्रॉब्लेम आहे का? डेव्हिडला काहीच सुचत नव्हतं. तो गोंधळून गेला होता. त्याने घाईघाईने रोहितला फोन लावला आणि गयागईत म्हणू लागला, मिस्टर रोहित, लवकर इथे या. जर मिस चोप्राला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले तर मी काय सांगणार? तेवढ्यात सोफियाला जणू अक्कल आली. ती आधीच का नाही स्वतःवर नियंत्रण ठेवलं? हे सगळं त्या मायरा सिंगच्या कृतीमुळे झालं असा तिला पुन्हा राग आला. तिने संतापाने हात उगारला मायराला मारण्यासाठी. मायरा सिंगने तिचा हात अडवला आणि चक्क एक चांदीची सुई सोफियाच्या चेहऱ्यावर धरली. ती थंड स्वरात म्हणाली, खरंच टोचून पाहू का? मग समजेल काय होतंय. तेवढ्यात जे सहकारी जेवणावरून परत आले होते त्यांनी दारातच थांबून आश्चर्याने विचारलं, हे काय चाललं इथे? सहकाऱ्यांचा आवाज ऐकून मायरा सिंगने ती सुई मागे घेतली आणि थोडीशी बाजूला झाली. मॉलीने मात्र तिला आत येण्यापासून थांबवलं. आत येऊ नकोस, मी पोलिसांना बोलावलंय. आपल्याला सीन जपायला पाहिजे. सोफिया दाटोत खाट म्हणाली, किती क्रूर आहेस तू. मायरा, सांग किती पाहिजे तुला? किती रक्कम मी देईन, फक्त करणपासून घटस्फोट घे. मायरा सिंग उपासाने हसली. तू चुकीच्या व्यक्तीकडे बोलतेस. करणला शोध आणि त्याच्याशी बोल. आणि तेवढ्यात ऑफिसच्या बाहेरून एक घाईचा काळजीचा आवाज ऐकू आला. सोफिया, डेव्हिड, काय झालं इथे? रोहित, तुम्ही आलात? सोफिया सुटकेचा श्वास टाकत म्हणाली, जणू तिला आपला तारणहार सापडला होता. दरम्यान मायरा सिंगने आतून एक सुस्कारा टाकला आणि बाहेर वळून पाहिलं. ऑफिसच्या बाहेर खूप लोक जमा झाले होते. तिचे सहाध्यायी आणि सहकारी वेगवेगळ्या गोंधळलेल्या चेहऱ्यांनी उभे होते. मॉली सर्वांना आत येण्यापासून थांबवत होती आणि समजावून सांगत होती की हे लोक इथे गोंधळ घालायला आले आहेत. त्याचवेळी रोहितच्या शेजारी उभ्या असलेल्या एका मध्यमवयीन माणसाने थरथरत्या आवाजात हाक मारली, इवा, अविका. आता त्यानंतर ते मायरा सिंगला ओळखू शकतात का हे पाहूया आपण आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हे आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. धन्यवाद.